हॅलो गाईज, नमस्कार. मी वनिता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नानकटाई कशी बनवायची याची रेसिपी तुम्हाला मी दाखवणार आहे. आता बिस्किटं म्हणजे त्याला बिस्किटं पण बोलतात, नानकटाई पण बोलतात. पण कसं त्याच्यामध्ये अशा काही टीप असतात की त्या खूप आपल्याला म्हणजे सांभाळून करावं लागतं. त्यात थोडी जरी काही चूक झाली तरी बिस्किटं पूर्ण म्हणजे रेसिपी पूर्ण चुकते, बिस्किटं पूर्ण चुकतात, तुटतात, म्हणजे बनवून झाल्यानंतर पण तुटतात, बेक झालं पण तुटतात. ह्या अशा तुम्हाला मी काय टिप्स सांगणार आहे की जेणेकरून तुमचे बिस्किटं एकदम खुसखुशीत होतील, एकदम टम्म फुगतील, खूप छान. तर चला आता जास्त वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीकडे वळूया. आता मी नानकटाई बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलं तुम्हाला सा-, दाखवते. बघा, एक किलो मैदा घेतला आहे आणि अर्ध्याच्या वर पिठी साखर घेतली आहे की म्हणजे गोड आपल्यावर, तुम्हाला गोड कमी पाहिजे जास्त पाहिजे त्याच्यावर. तर मी अर्धा, अर्धा किलोच्या थोडं वर पिठी साखर घेतली आहे आणि हे, अ, चण्याचं पीठ घेतलं आहे, ते दोन चमचे वापरायचे आहे आपल्याला. आणि हा याच्यात वेलची पूड, वेलची पूड पण आहे आणि, अ, काजू बदामची पावडर करून घेतली आहे. काजू बदाम हे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, फक्त वेलची पूड टाकली तरी चालेल. हे मीठ आहे आणि खायचा सोडा आहे आणि हे तूप आहे. तूप मी तीनशे ग्रॅम घेतलं आहे. मी व्हिडिओ परत सांगते, तूप तीनशे ग्रॅम घेतलं आहे. आणि जर वाटीचं प्रमाण जर मी बोलला तर तीन वाटी, अ, तीन वाटी मैदा, मैदा आहे, दीड वाट, दीड वाटी पिठी साखर आणि दीड वाटी तूप. म्हणजे तुम्हाला दोन्ही प्रमाण सांगते मी. तर आता आपण तूप आपण मी ऑलरेडी परातीमध्ये टाकून घेतलं आहे. आता हे तूप आपण चांगलं असं हाताने पूर्ण असं फेटून घ्यायचं आहे, जोपर्यंत त्याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत. तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढं कळेलच. आणि सर्वात महत्त्वाचं, बिस्किटं बनवताना याच्यामध्ये महत्त्वाचं स्टेप म्हणजे ही जी आता मी तूप जे फेटते ते, याला थोडा वेळ लागतो. एकदम तुपाचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला फेटायचं आहे असं. किंवा तुमच्याकडं फेटायची मशीन भेटते ती असेल तुम्ही त्याने करू शकता, त्याने कमी, खूप कमी वेळ लागतो. याच्यामध्ये ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. हे जर परफेक्टली आलं तर तुमचे बिस्किटं अचूक होतील.
हे बघा, एकदम थोडा स्मूथपणा आलाय, बघू शकता तुम्ही. तर गाईज बघा किती स्मूथपणा आलाय, मगाशी कसं होतं ना आता कसं झालंय. आता याच्यामध्ये आपण ही पिठी साखर टाकणार आहे. गोड तुमच्यावर आहे, कमी गोड पाहिजे तर कमी पिठी साखर घ्या. मिक्स करून घेऊ. आता हे पण चांगलं फेटायचं आहे आपल्याला, चांगलं मिक्स करू. आता हे तसंच आपण असंच फेटून घेऊ, जसं तुम्हाला मगाशी सांगितलं तसं. तर गाईज हे बघा पूर्ण कलर चेंज झाला, एकदम क्रीमी कलर आलाय. म्हणजे मला जास्तीत जास्त दहा मिनिटं लागले तेवढं फेटायला, बघू शकता. आता हे आपलं परफेक्टली झालंय की नाही, मी तुम्हाला मागाशीच बोलले की नानकटाई बन-, बनवण्यासाठी ही स्टेप अति खूप म्हणजे खूप महत्त्वाची. ही जर चुकली तर तुमचे पूर्ण बिस्किट चुकते. तर आता हे आपलं परफेक्टली तयार झाले की नाही त्यासाठी तुम्हाला मी एक, अ, ट्रिक सांगते. हे बघा, आपल्याला हे रेडी आहे की नाही पीठ, हे फक्त हे वाटीत पाणी घेतलंय मी, याच्यात बघा हे जर खाली खालून जर वर आलं तर समजायचं परफेक्टली आहे. हे बघा म्हणजे खाली डुबलं नाही ते, म्हणजे आपलं हे बॅटर रेडी आहे. म्हणजे आपण याच्यामध्ये आता बाकीचे साहित्य टाकू शकतो, ॲड करू शकतो. आता सर्वात पहिले आपण हा जो एक किलो मैदा घेतलाय हा टाकायचा याच्यामध्ये, दोन चमचे बेसन पीठ, प्रमाण तुम्ही बघू शकता, दोन चमचे टाकले मी, जास्त नाही. आणि काही लोक रवा पण टाकतात, तुम्ही रवा टाकू शकता, मी तो नाही टाकलाय. आणि दुसरी गोष्ट हे मी तुम्हाला सांगितलं की याच्यात वेलची पूड पण आहे आणि काजू बदामचं पण पावडर करून टाकली. काजू बदाम तुम्ही स्किप करू शकता, नाही तुम्हाला जर नसेल टाकायचं तर. हे दोन चमचे टाकते मी.
हे मीठ आहे अर्धा चमचा, बघू शकता. आणि हा खायचा सोडा तो अर्धा चमचा. याने आपले बिस्किटं चांगले फुलतात. तर आता हे आपल्याला पूर्ण एकजीव करायचं आहे, पूर्ण मिक्स करायचं आहे. आता जसं आपण पीठ कसं मळतो सेम त्याच पद्धतीने आपण हे मळून घ्यायचं आहे. आता हे मळताना आपल्याला कशाचाही वापर करायचा नाही आहे, जसं की दूध, तूप, पाणी कसलाही वापर करायचा नाही. ज्या तुपामध्ये आहे जेवढं आपण तूप टाकलं आहे त्यातच आपण हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेऊ आपण. तर गाईज हे बघा आपलं पीठ मळून झाले, बघू शकता तुम्ही. आता आपण याचे बिस्किट बनवून घेऊ लगेच. काय काय जण असं बिस्किट बनवण्यासाठी माप घेतात, म्हणजे कसलं पण, म्हणजे असं वाटीचं वगैरे, की जेणेकरून सगळे सेम बिस्किट येतील. तर मी एकदम जसे जमतील तसे करते, छोटे छोटेच बनवते, कारण की ते परत बेक झाल्यानंतर फुगतीलच. हे बघा आता याच पद्धतीने आपण बाकीचे सगळे बिस्किट बनवून घेऊ. हे बघा आपले नानखटाई बिस्किट रेडी आहे, खूप छान. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, ही जी डिझाईन तुम्हाला दिसते ते माझ्या मुलीने केलेत, मी बिस्किट बनवलेत आणि डिझाईन तिला मी फक्त म्हटलं की चावलं त्याच्यावर लाव, तर ती बोलते मम्मी अशी डिझाईन करू का, म्हटलं ठीक आहे बनव. आणि केलं त्यात पण काय कायला सिंगल लावलं आणि काय कायला पूर्ण डिझाईन भरून लावलं, तसं छान दिसतंय. तर तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि आता आपण ही बिस्किट आपण डब्यात भरू, कारण की आपण बिस्किट घेऊन जायचे बेकरीमध्ये भाजायला. असं नाही आपण घरी करू शकतो, पण आता हे थोडे आहेत जास्त म्हणून तर बेकरीत जाणार भाजायला मी घेऊन. आणि आता आम्ही आम्हाला जायचं आहे बाहेर, तर पावसाचं वातावरण झालं आहे बाहेर, बाहेर पावसाचा दिवस नाही तरी पण पाऊस पडतोय, पूर्ण भरून आलं आणि पूर्ण आता पडतोय. तर आम्हाला टेन्शन आलं आहे की आता पावसामध्ये कसं जायचं ते बघू, थोड्या पावसाची थांबायची वाट बघू, तसं तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये मी दाखवतेच. आता आम्ही चाललो आहे बेकरीमध्ये बिस्किट घेऊन. हे बघा डबा भरला आहे, तुम्हाला दाखवते मी. म्हणजे प्रत्येक याला पेपर ठेवला आहे असं मी मध्ये मध्ये प्रत्येक थराला, की जेणेकरून काढताना सोपं जाईल म्हणून. तर चला आता बाहेरचं पण वातावरण खूप पावसाचं झालं आहे. पावसाची वाट म्हटले पाऊस कमी होईल तर जाऊ, तर पाऊस पडतोच आहे. तर छत्री घेऊन जाण्याशिवाय दुसरा काही पर्याय नाही आहे. आता मुलं पण चालत सोबत जातो, तर गर्दी आहे की नाही बघू तिथे गेला तुम्हाला तर मी व्हिडिओमध्ये पुढे दाखवतेच. तर चला आता पटकन जाऊ.
आम्ही बेकरीमध्ये चाललोय आणि पाऊस खूपच पडतोय.
मम्मीकडे मम्मीने डबा घेतलाय म्हणून मी व्हिडिओ शूट करते. तर आपण डायरेक्ट बेकरीमध्ये जाऊया. पाऊस वगैरे पडतोय आणि नंतर ते पावसाच्या वातावरण पाऊस पडतोय. आता आम्ही आलोय बेकरीजवळ. दोन मिनिटात पोहोचेल आता. पाऊस पण कमी झालाय. आता मी तुम्हाला दाखवते. तर काय आता आम्ही बेकरीजवळ आलोय. आता दोन मिनिटात पोहोचू. तर पाऊस पण आता कमी झालाय म्हणून आम्ही छत्री बंद केली आहे. चला आपण बेकरीजवळ जाऊया.
तर फायनली आम्ही तिथे पोहोचलो तर बघितलं खूपच गर्दी होती. आता म्हटलं आमचा काय नंबर लागत नाही. आम्हाला घरून निघालो तेव्हा असं वाटलं की लागेल नंबर, कारण की खूप उशीर म्हणजे रात्र झाली होती म्हणून. पण नाही, तसं नाही, कारण की लोकं जे दुपारी बिस्किट डबे ठेवून गेले ते लोकं आले ते डबे घ्यायला. फायनल त्यांनी आम्हाला एक ट्रे दिला, नशीब नंबर लागला. त्या ट्रेमध्ये मी माझी बिस्किटं भरले आणि त्यांना तो बेक करायला आतमध्ये दिला. आणि माझ्या मुलाच्या नावाची चिठ्ठी दिली, कारण की तशी ती चिठ्ठी द्यावी लागते पावती, जेणेकरून ट्रे ओळखायला यावं. आणि काही लोकं बिस्किटं तिथंच बनवत होते, ते म्हणजे घरून तिथूनच ब घरी इथं आल्यावर त्यांनी बनवले. त्यामुळे खूपच उशीर झाला, कारण की त्यांचे बेक करायचे होते. त्यामुळे आम्हाला बराच वेळ म्हणजे अर्धा एक तास आम्ही त्याच्यामध्ये गेला. आणि माझा एक ट्रे असल्यामुळे त्यांनी पटकन लवकर दिला. आणि ही माझ्या मुलाची पावती म्हणजे ओळखू यावी म्हणून असं तुम्हाला मागाशी सांगितलं तसं. आणि थर्टी फाय रुपीला एक ट्रे होता. तर फायनल झाले बेक आणि ट्रे थंड गरम असल्यामुळे मी तो डब्यात थोड्या वेळाने भरला आणि डबा घेऊन आम्ही थेट घरी गेलो आणि पाऊस कमी झाला होता. गाईज, तुम्हाला ही बिस्किटची रेसिपी कशी वाटली, म्हणजेच नानकटाई, त्याला असं पण बोलतात आणि बिस्किट पण बोलतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगितलं त्याच पद्धतीने तुम्ही म्हणजे जे व्हिडिओ तुम्हाला दाखवलं मी त्याच पद्धतीने तुम्ही करून बघा, खूप छान होतात एकदम. म्हणजे जेव्हा आपण बेक करतो तेव्हाही त्यात चिरा पडत नाही, एकदम परफेक्टली होतो. तुम्हाला व्हिडिओ सगळं दाखवलं मी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.